हे जे माता रमाबाई आंबेडकरांचं वेविंग टेक बनवले ते Sumedh सोबत जाऊया फिरायला.
तिकडे पण जाणार आहे.
त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर स्मृती वेविंग टेक इथे बनवण्यात आलं आहे. आम्ही तिथे गेलो तर विविध रूपांचे फुलं, तिथे बसायला जागा, दोन्ही बाजूला आपण निसर्गाच्या सान्निध्यात असल्याचं फिलिंग आणि समोर जर बघितलं तर बांद्रा सिलिंग.
तुला कसं वाटलंय थोडा नवीन बदल केला तो? आणि माता रमाईचं नाव दिलंय या जागेला.
उसके लागेल पाणीपुरी खावं लागेल.
जय महाराष्ट्र स्टॉलवर आलो आम्ही पाणीपुरी खायला. इथं सुरुवात झाली आहे, याचं पाणी पाहिलं चालू आहे आणि ताईचं ऑर्डर घेणे चालू आहे. मी खायला ते आमच्याकडे भेळ आहे. आम्ही दोघं असे बंधू बसून भेळ खातोय, भेळचा आस्वाद घेतोय जय महाराष्ट्र स्टॉलवर.
सो आता आम्ही म्हणजे आता मी खातोय सँडविच, रोज सँडविच. या तुम्ही पण खायला. आताच भेळ खाऊन झाली. दादा इथे पाणीपुरी खातोय. इकडे काय
बोल काय तिचा
मी बोलणार, अरे काय माणूस. सो आता आम्ही खातोय व्हेज पनीर मोमोज. तुम्ही पण या खायला. आमच्या दादाचा लुक बघा खायचा, व्हेरी नाईस. याला म्हणतात गेला समुद्राशी पॅन्टवर करतो.
<laughs> येणे तर माझी.
कसं आहे? काय व्हेज आहे कुठला आहे?
एक एक पीस दे. सो आता काहीतरी आंबट खायचं हे आहे टास्क, तो बघूया. मी तरी कैरी घेणार. मम्मी तू, दादा तू.
मला आंबट काहीच नकोय.
So how was your reaction? दादाचं रिएक्शन असं वाटतंय सासूने मारलंय, बायकोने माझ्या जरासा खूप काय घातलं त्याला काय रिएक्शन आहे दादाचं. सो आता आम्ही एन्जॉय करतो कैरी.
काय होतं,
तुम्ही पण या. ह्याच्यात पण काहीतरी आहे, but it's a surprise. Let's see नंतर नंतर काय आहे.
जो कैरी खातो ना हॅट्स ऑफ,
म्हणजे मला
टोप्या बंद.
टोप्या बंद.
नमस्कार. आता आपण चाललोय पाण्यामध्ये. पाण्याला अजून पुढे नाही जाऊ शकत. हा सॉरी, हा सिलिंग आहे. इकडे बघू शकतो आपण कॉलेजची मंडळी आली आहेत.
मला तूच
लॉगिंग ही करते आता.
आम्ही आता चाललो राजगृहाला.
तो आहे राजगृह येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानी मुंबई दादर येथील. सो बघूया.
काय बघतोय?
मला तर राजगृहाला जायचं.
अच्छा, खूप वर्षांनी चालली असेल ना?
माझ्या ताईची हिंदी तर खूपच. आम्ही राजगृहाच्या इथे आलो तर मी निशब्द झालो, जणू काय राजाचाच राजवाडा. आणि मी आत गेल्यानंतर माझ्या मुखी काही शब्द नव्हते, मी फक्त बघत होतो. चला तुम्हीही बघा. बाबासाहेबांच्या राजगृहाला भेट देऊन आम्ही तसेच घरी निघालो. आमचा प्रवास तर इथेच थांबलेला, पण राजगृहावरून आल्यानंतर चेंबूर घाटकोपर भुयारी मार्गही अनुभवता आला.
हा व्हिडिओ जरी संपत असला तरी एक गोष्ट राहिली, ती करायला लवकरच मी मुंबईला दादर साईडला येणार आहे, दादर परिसरात. ते म्हणजे काय तुम्हाला लवकरच कळेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
Sumedh सोबत जाऊया फिरायला.
माहिती आहे का आपला वडापाव?
चैत्यभूमीला बाबासाहेब आंबेडकरांना महाप हाय.
अरे माझं शेंबूड थांब ना.
मुंबईकरांना मी हे सांगेन की आपण 6 डिसेंबर नंतर जाऊया, कारण गर्दी होते. गावावरून जे येतात लांबून लांबून त्या लोकांना पहिलं दर्शन मिळालं पाहिजे. आपण काही इकडचेच लोक आहोत.
6 डिसेंबर झाल्यानंतर सांगते.
फालतूगिरी झाली असेल तर मी व्हिडिओ बंद करतो. बुटं चोरली नाही. तुला भारी वाटतं ना?
येस.
एक नंबर.
आरामात आरामात आरामात.
आमच्या ताईला कुठलंही गाणं द्या, एक नंबर गाते. असं करूनच गाते.
ते या मानेचा प्रॉब्लेमच आहे.
हा खरंच इकडं असं झालं झालं असतं. जोक कसा वाटला? जोक कसा वाटला? काय यार, जोक नाही आवडला?
अशीच नवीन कोरी व्हिडिओ लवकरच घेऊन येतोय. तोपर्यंत बघायला विसरू नका Sumedh सोबत.